हॅलो, हाय, नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. आणि आज आहे बाप्पा येण्याच्या आधीचा दिवस, म्हणजेच हरितालिका व्रत करण्याचा दिवस. आणि मी इकडे सगळी तयारी करून घेतली आहे. तुम्ही बघू शकता, फुले घेतलेली आहेत, फळे आहेत, ताम्हण आहे, त्यानंतर दुर्वा आहेत, इकडे वेण्या घेतलेल्या आहेत मी, धोत्र्याचं फूल, ही सगळी तयारी मी इकडे सागर संगीत करून घेतलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सागर संगीत आणि साधी सोपी हरितालिकेची पूजा बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी सोपी पूजा मी इकडे दाखवलेली आहे. नेहमीप्रमाणे मी चौरंग इकडे ठेवून घेतलेला आहे, स्वस्तिक काढून घेतलेला आहे आणि त्या स्वस्तिकाची मी पूजा करून घेत आहे. हळदी कुंकू वाहिली आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. हरितालिकेचे व्रत विवाहित स्त्रिया आणि अविवाहित कुमारी या दोन्ही करू शकतात. कुमारिका आपल्याला इच्छित वर प्राप्त होण्यासाठी, विवाहित स्त्रिया आपल्या नवऱ्याला दीर्घायुष्य मिळण्यासाठी हे व्रत करतात. आणि हे तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे मी इकडे एक कलश घेतलेला आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारे पाणी टाकून घेतलेले आहे. आणि ही पाने आहेत 5 प्रकारची वेगवेगळ्या झाडांची, ही आपल्या आजूबाजूला सहज मिळून जातात किंवा बाजारातही उपलब्ध होतात. त्याआधी मी कलशामध्ये हळदी कुंकू वाहून घेत आहे, त्यानंतरच फुले टाकून घेणार आहे, नाणे टाकून घेणार आहे, पंचामृत आहे माझ्याकडे, ते मी अर्पण करून घेणार आहे कलशामध्ये. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. हरितालिका हे हिंदू धर्मातील महिलांसाठी आणि कुमारिकांसाठी सांगितलेले एक धार्मिक व्रत आहे. हरिता म्हणजे जिला नेले आणि लिका म्हणजे सखी. पार्वतीला शिवप्राप्तीसाठी सखी तपश्चर्येला घेऊन गेली म्हणून पार्वतीला हरितालिका असे म्हणतात. हरितालिका कथा ही भविष्य पुराणातील हरगौरी संवादात आली आहे. शिवा भूत्वा जीवा यजेत या भावनेने हरितालिकेची पूजा केली जाते. हरितालिकेची एक कहाणी सांगितली जाते. पूर्वकाली पर्वतराजाची कन्या पार्वती ही उपवर झाली होती व नारदाच्या सल्ल्याने तिच्या पित्याने तिचा विवाह विष्णूशी म्हणजेच भगवान विष्णूशी करण्याचा बेत केला होता. परंतु पार्वतीच्या मनात शंकराला वरण्याचे असल्याने तिने आपल्या सखीकडून पित्यास निरोप पाठवला की तुम्हाला मला विष्णूच्या पदरी बांधल्यास, म्हणजे तुम्ही मला विष्णूच्या पदरी बांधल्यास मी प्राणत्याग करीन. आपल्या सखीच्या मदतीने ती घरातून निघून गेली व शिवाचा लाभ व्हावा म्हणून एका अरण्यात जाऊन तिने मातीच्या शिवलिंगाची पूजा केली. पार्वतीने शिवलिंगाची पूजा केली आणि दिवसभर कडकडीत उपवास करून जागरण केले. तिच्या या तपाने शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी पार्वतीच्या विनंतीला मान देऊन तिचा पत्नी म्हणून स्वीकार केला. अशी आख्यायिका आहे, म्हणजेच अशी कहाणी सांगितली जाते हरितालिकेच्या पूजेच्या दिवशी. आता तुम्ही मागे व्हिडिओमध्ये बघितलेच असेल की मी इकडे कलशाची स्थापना करून घेतलेली आहे. 5 प्रकारची पाने मी लावलेली आहेत, एक नारळ लावलेला आहे आणि अशा प्रकारे मी घट मांडून घेतलेला आहे आणि मी त्याची पूजा करून घेत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. यंदाचे हरितालिका स्वर्णगौरी व्रत 26 ऑगस्ट 2025 म्हणजेच मंगळवारी आहे, पण याचा मुहूर्त सोमवार दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12 वाजून 34 मिनिटे आणि याची समाप्ती मंगळवार 26 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 1 वाजून 54 मिनिटांनी होणार आहे. हरितालिकेच्या दिवशी माता पार्वतीने जंगलातील फळे आणि कंदमुळे खाऊन हा उपवास केला होता. त्यामुळे या दिवशी फळं किंवा फळांचे सॅलड किंवा फळांचे विविध प्रकार हे खाल्ले जातात. या दिवशी शक्यतो साबुदाणा वडा, साबुदाणा खिचडी यासारखे पदार्थ टाळले जातात. बहुतेक स्त्रिया हा उपवास निर्जळी म्हणजेच पाणीही न पिता करतात. पण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे आपली जीवनशैली म्हणजेच लाईफस्टाईल नक्की कोणत्या प्रकारची आहे. त्यामुळे निर्जळी उपवास ठेवणं आणि जॉबला जाऊन काम करणं, बाहेरची कामं करणं, घरातली कामं करणं हे सगळं शक्य नसतं, आपल्याला पॉसिबल नसतं. त्यामुळे आपली शारीरिक रचना बघून म्हणजेच फिजिकल जी आपली स्टेट असेल ती आपण बघावी आणि त्यानंतरच निर्जळी उपवास ठेवावा. नाहीतर आपण देवाची मनोभावे पूजा केली तरीही ती सफल होते.
त्यामुळे फलाहार, दूध, दही यांसारखे पदार्थ या उपवासाला खाल्ले तरीही चालतात. तुम्ही मागे व्हिडिओमध्ये आता बघितलेच असेल, मी सर्वप्रथम गणपती बाप्पाची इकडे पूजा करून घेत आहे. मी आधी जलाभिषेक करून घेतलेला आहे आणि त्यानंतरच पंचामृताने अभिषेक करून घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, आता मी बाप्पाची स्थापना करून घेत आहे अशा प्रकारे. तुम्हालाही हे असेच फॉलो करायचे आहे. बघू शकता, मी इकडे बाप्पांची मूर्ती स्थापन करून घेतलेली आहे. माझ्याकडे इकडे कापसाचे वस्त्र आहे. आता मी ते बाप्पाला अर्पण करत आहे. तुम्ही बघू शकता, हे अशा प्रकारे मी बनवून घेत आहे आणि ते मी बाप्पाला अर्पण करत आहे. भारतामध्ये वेगवेगळ्या विभागांमध्ये किंवा वेगवेगळ्या भागांमध्ये हरितालिकेचे व्रत केले जाते आणि त्यांच्या पद्धती आणि त्यांच्या परंपरा ह्या पूर्णपणे वेगळ्या आहेत. आमच्याकडे अशा प्रकारे पूजा केली जाते, त्यामुळे मी तीच पूजा इकडे फॉलो केलेली आहे. तुम्ही बघू शकता, बाप्पाची पूजा मी आधी करून घेतलेली आहे. बाप्पांना मी दुर्वा अर्पण करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर लगेचच आपण शिवलिंगची पूजा करून घेत आहोत. शिवलिंग हे मातीचे देखील आपण बनवू शकतो. मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितले होते, म्हणजेच माझे आधीचे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील सोमवारच्या व्रताचे, श्रावणी सोमवाराचे, त्यामध्येही मी तुम्हाला सांगितले होते की शिवलिंग मातीचे उपलब्ध नसेल किंवा अशी मूर्ती उपलब्ध नसेल तर एखादा शिवलिंगाचा फोटो किंवा शंकराचा फोटो लावला तरीही चालतो, किंवा या तीनही गोष्ट उपलब्ध नसतील तर साधे बेलपत्र वाहिले तरी देखील चालते. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अशा प्रकारे मी दुग्धाभिषेक करून घेतलेला आहे आणि जलाभिषेक करून घेतलेला आहे आणि लगेचच मी शिवलिंगाची स्थापना इकडे करते आहे. पूजेमध्ये तुम्ही बघू शकता पुढील प्रमाणे. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेच असेल की मी सगळ्या देवांना तसेच जो मी घट बसवलेला आहे त्यांना स्थापन करण्यापूर्वी मी असे तांदूळ ठेवलेले आहेत आणि त्यांच्या आसनांची पूजा करून घेतलेली आहे. तुम्हालाही अशाच प्रकारे करायचे आहे. हे इकडे बेलपत्र मी घेतलेले आहे आणि ते मी शिवलिंगाला अर्पण करत आहे पुढील प्रमाणे.
जसे मी मगाशी म्हणाले, हरितालिका हे व्रत भारताभरात केले जाते. पार्वतीसारखाच आपल्यालाही चांगला नवरा मिळावा म्हणून दक्षिण भारतात अनेक ब्राह्मण कुमारिका हे व्रत करतात. हे व्रत भाद्रपद महिन्यात केले जाते. या दिवशी उपवास करून गौरी आणि तिची सखी यांच्या मातीच्या मूर्तीची पूजा केली जाते. आता या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, गौरी आणि तिची सखी अशा दोन मूर्त्या मी घेतलेल्या आहेत. या मूर्त्या बाजारात सहजपणे उपलब्ध होतात. तुम्ही बघितलंच असेल, हरितालिका व्रताच्या आधी किंवा बाप्पांच्या मूर्ती जिकडे भेटतात किंवा बाप्पांच्या मूर्ती ज्या कारखान्यात बनवल्या जातात तिकडेच या हरितालिकाच्या म्हणजेच हरितालिका पूजेच्या पार्वती म्हणजेच गौरी आणि तिची सखी यांच्या मातीच्या मूर्ती भेटतात. या तुम्ही बाजारातून आणू शकता आणि त्याची अशा प्रकारे पूजा करू शकता. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे हरितालिका हे व्रत भारतभरात केले जाते, पण गुजरातमध्ये किंवा बंगालमध्ये हरितालिका नसते, हे तुम्हाला माहीतच असेल. तमिळनाडूमध्ये आणि कर्नाटकमध्ये माघ शुद्ध द्वितीयेपासून 3 दिवस ही हरितालिका पूजा चालते. तेथे सौभाग्यवती स्त्रियाही हे व्रत शुद्ध भावनेने करतात. महाराष्ट्रातही सगळीकडे हे व्रत केले जाते, पण बहुतांश सिंधुदुर्ग किनारपट्टी म्हणजेच आपले लाडके कोकण आणि गोवा राज्यातही हे व्रत केले जाते. भारताच्या बिहार, उत्तर प्रदेश, झारखंड, राजस्थान या विभागातही हे हरितालिकेचे व्रत महिला नेहमीप्रमाणे करतात. हरितालिकेचा हा सण खास मानला जातो. या दिवशी अनेक मुली, महिला श्रद्धेने उपवास करतात. गणपतीच्या आदल्या दिवशी असणारा हरितालिकेचा सण महिलांसाठी खूपच खास असतो. इच्छित वर प्राप्त होण्यासाठी मुली हे व्रत करतात, असे मी आधीही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितले आहे. विवाहित महिलाही हा उपवास करतात. अनेकदा कामाच्या गडबडीत उपवास केल्यास आपल्याला थकवा येतो आणि शारीरिक ताणही जाणवतो. थकवा, अशक्तपणा अशी लक्षणं दिसून येतात. उपवास करतानाही काही गोष्टींची काळजी घेतली तर थकवा जाणवणार नाही. हरितालिकेच्या दिवशी चिडचिड, राग करणं आपण टाळले पाहिजे. रागावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जास्तीत जास्त शांत राहिले पाहिजे. आपल्या बोलण्यामुळे कोणाचेही मन दुखावले जाणार नाही याची काळजी घेतली पाहिजे.
व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, मी माता पार्वती आणि त्यांची सखी याची सागरसंगीत पूजा करून घेतलेली आहे. त्यांना गुलाबाचे फूल अर्पण केलेले आहे, कापसाचे वस्त्र अर्पण केलेले आहे. त्यानंतर मी अशी वेणी आहे ती अर्पण केलेली आहे आणि मी त्यांची पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता की मी इकडे 5 पानांचे विडे लावून घेतलेले आहेत आणि त्यावर सुपारी ठेवून, नाणे ठेवून त्यांची सागर संगीत पूजा करून घेतलेली आहे. अशा प्रकारे या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती देवी यांचे नामस्मरण करावे. हरितालिका व्रताच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करून पूजा मांडावी आणि हरितालिकेची कथा वाचून आरती करावी. या दिवशी अजिबात आळस करू नये किंवा झोपून राहू नये. हरितालिकेचे व्रत करताना दिवसभर रागावर नियंत्रण ठेवावे. जसे मी मगाशी तुम्हाला सांगितलेले की आपल्या भावभावनांवर आपल्याला या दिवशी नियंत्रण ठेवावे. घरातील व्यक्तींसोबत कोणत्याही प्रकारचा वाद घालू नये. मनात शांत ठेवावे किंवा मन शांत ठेवावे. हरितालिका व्रताचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडावा, म्हणजेच दुसऱ्या दिवशी आपले लाडके बाप्पा यांचे आगमन होते, म्हणजेच गणपती बाप्पा यांचे आगमन होते. त्यानंतरच आपल्याला त्यांना नैवेद्य दाखवून हरितालिकेचा उपवास सोडावा लागतो. माता पार्वतीने जंगलात राहून हा उपवास आणि हे तप केल्यामुळे इकडे हरितालिकेच्या दिवशी विविध प्रकारची पाने, फुले देवीला किंवा तिच्या सखीला म्हणजेच या पूजेच्या दिवशी अर्पण केली जातात. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, मी धोत्र्याचे फूल अर्पण केलेले आहे. त्यानंतरच लाल लिली असे म्हटले जाते, ते मी इकडे अर्पण केलेले आहे. आणि त्यानंतर माता पार्वतीला आवडणारी कमळाची फुले तसेच लक्ष्मी देवीला आवडणारी कमळाची फुले मी इकडे अर्पण केलेली आहेत. त्यानंतर ही काही झेंडूची फुले मी मागवली होती, ती मी आता इकडे अर्पण करून घेत आहे. ही सुशोभीकरणासाठी देखील खूप छान दिसतात, म्हणजेच पूजेचं रूप लगेचच उठून दिसते. मी अशा प्रकारे ही पूजा मांडणी करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मी इकडे पूजेची आणि आरतीची तयारी करत आहे. जय देवी हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळिते ज्ञानदीपळिके, हर अर्धांगिनी वससी, जाशी यज्ञा माहिरासी, ते ते अपमान पावसी, यज्ञकुंडित गुप्त होसी, रिगसी हिमाद्रीच्या पोटी, कन्या होसी तू गोमटी.
उग्र तपश्चर्या मोठी, आचरसी उठा उठी, ताप पंचाग्नी साधने, धूम्रपाने अधोवदने, केली बहु उपोषणे, शंभो भद्रा कारणे, लीला दाखविसी दृष्टी, हे व्रत करिसी लोकांसाठी. पुन्हा वरसी धृजटी, मज रक्षावे संकटी, काय वर्ण तव गुण, अल्पमती नारायण, माते दाखवी चरण, चुकवावे जन्म मरण, जय देवी हरितालिके, जय देवी हरितालिके. यापुढे आता मी आपल्या बाप्पाला त्याचा आवडता म्हणजेच मोदक अर्पण केलेला आहे. तुम्ही बघू शकता केशर मोदक आहे. आणि मी आता हरितालिकेची आरती इकडे म्हटलेली आहे, तर त्यामध्ये काही चुका असू शकतात पण आणि चालही कुठेतरी पुढे मागे असू शकते, पण मला जशी येते तशी मी मनोभावे इकडे आरती म्हटलेली आहे. त्यामागे सरसकट म्हणण्यापेक्षा काहीतरी चाल असावी म्हणून मी अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओमध्ये म्हणून दाखवलेली आहे. आणि मी पुढीलप्रमाणे तुम्ही बघू शकता फळांचा नैवेद्य गौरीला आणि हरितालिकेला, माता पार्वतीला आणि तिच्या सखीला, शिवलिंगाला, आपल्या आवडत्या गणपती बाप्पाला ज्याचे आगमन उद्याच होणार आहे त्यांना मी अशा प्रकारे नैवेद्य अर्पण केलेला आहे. आपण या दिवशी संपूर्ण नैवेद्यही दाखवू शकतो, परंतु या दिवशी फळांचे महत्त्व जास्त असते, त्यामुळे फळांचा नैवेद्य मी अर्पण केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता माझी हरितालिकेची पूजा सागर संगीत संपन्न झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल हे मला माहीत आहे. तुम्हीही अशा प्रकारे पूजा करू शकता, अशी पूजा फॉलो करू शकता. मी साधी सोपी सरळ पद्धत यामध्ये सांगितलेली आहे. लगेचच उद्या गणपती बाप्पाचे आगमन होत असल्यामुळे सगळेच घाई गडबडीत असणार, त्यामुळे ही अशी सोपी पूजा केली की सगळ्यांनाच उपयुक्त होते आणि जास्त वेळही वाया जात नाही. जर माझा हा हरितालिकेच्या व्रताचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघण्यासाठी thank you. Live, laugh and love my YouTube family.